एक इतिहास झाल्याशिवाय राहणार नाही की 10च्या 10 सीटा या महायुतीच्या 100% येणार.
कसं आहे, काम करणाऱ्या माणसावर टीका होणार, घरात बसणाऱ्या माणसावर टीका होणार नाही. काम करणाऱ्या माणसाचंच काम दिसणार आहे, टीका होणार नाही. त्यामुळे मुश्रीफ साहेब पुन्हा चांगल्या मताधिकानं या ठिकाणी kagal तालुक्यातून विजय होणार.
भरपूर तिने काम केलेलं आहे, कुणाला म्हणजे त्यांना समजून असं काम केलेलं आहे. आणि दुसरा कोणी आला तर ते काय काम करणार आहे तिथं? साहेबांनी सगळे काम केलेले आहेत.
तुम्ही रडताय, काय कारण आहे?
रडतंय म्हणजे माझ्या साहेबांनी मला भरपूर माझ्या आईचं काम केलंय, माझ्या बायकोचं काम केलंय, म्हणजे माझं पण काम केलंय. मी अपंग आहे तरी पण मला साहेबांनी मला भरपूर भरभराट दिल्या.
काय म्हणताय?
6 वाजता उठून जनतेची कामे करणारे maharashtra त एकमेव आमदार आहे hasanmushrif.
hasanmushrif.
हा.
पाठिंबा त्या वाघाला कोण देणार असा कोण शिल्लक नाही, त्यांना आधी सगळं करून ठेवलंय, त्याला पाठिंबा देत नाही असं म्हणणार माणूस चुकल.
महायुतीच्या 10 पैकी 10 सीटा येणार आणि त्यात नामदार hasanmushrif साहेब हा लीड नाही येणार, सुट्टी नाही.
मुश्रीफ साहेब 100% निवडून येणार, ते आता घरातनं बाहेर पडल्यात आणि मी आमदार झाल्यासारखे त्यांना वाटायला लागलं, पण तशी kagalची जनता एवढी सोपी नाही.
येतील.
साहेबच आमदार होणार.
नमस्कार, BAKHARLive जगभरातल्या सर्व मराठी प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. मी आज kolhapur शहरात आहे. आज kolhapur शहरामध्ये महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आज होतोय. महायुतीच्या वतीने आज या ठिकाणी महायुतीचा विजय निर्धार मेळावा जो आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की या सभेसाठी आज सर्व kolhapur आतले सर्व ग्रामस्थ असतील, इथले भाजपचे आणि महायुतीचे जे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांची आज या ठिकाणी मेळावा सभा जी आहे ती इथल्या नागरिकांची सभा या ठिकाणी पार पडते. आणि या सभेसाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार असतील, हे या ठिकाणी या सभेला संबोधित करणार आहेत. त्यामुळे एकूणच काय तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज प्रचाराचा खऱ्या अर्थाने kolhapur आतून शुभारंभ होतोय, नारळ फोडला जातोय आणि आजच्या या मेळाव्यातून या महायुतीचे तीन जे प्रमुख नेते आहेत म्हणजेच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ajitpawar हे आता सभेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणार आहेत आणि एकूणच काय तर प्रचाराला अगदी सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काय आता सभांमध्ये वेगवेगळ्या काय घोषणा असतील, काय चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज आपण पाहतोय की मोठ्या संख्येने या ठिकाणी आता कार्यकर्ते यायला लागलेले आहेत आणि आता या ठिकाणी थोड्या वेळातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ajitpawar असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील या देखील या ठिकाणी येतील आणि ते इथल्या सर्व नागरिकांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना त्यांच्याशी संवाद साधतील आणि त्यांच्याशी बातचीत करतील. दादा, कुठनं आलात?
सावर्डे बुद्रुक.
तिथं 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 आपला कॅमेरा तिकडे आहे. कुठनं आलात?
सावर्डे बुद्रुक.
बरं, कुठं आहेत ते?
कुठे येते ते?
kagal तालुक्यात केनोडे.
kagal मध्ये काय चित्र बघायला मिळणार?
kagalमध्ये चित्र काय, kagalमध्ये साहेबांची मेजॉरिटी आहे.
hasanmushrif साहेब बर, येतील का निवडून?
हो. हा, येणार की.
बर, समरजित घाटगे पाटील काय?
आमचे नेते खासदार संजय दादा मंडलिक साहेबांनी जो kagal तालुक्याचं तुम्हाला जर चित्र सांगायचं झालं तर आमचे नेते माजी खासदार संजय दादा मंडलिक साहेबांनी बिनशर्त महायुतीचा घटक म्हणून माननीय मुश्रीफ साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. ना भूतो ना भविष्यती असा kagal तालुक्यातनं मतदान हे मुश्रीफ साहेबांना झाल्याशिवाय राहणार नाही, कारण माननीय मंडलिक साहेबांना मानणारा वर्ग kagal तालुक्यात नव्हे तर kolhapur जिल्ह्यात आहे. आणि संजय दादांनी मुरगुडच्या सभेमध्ये सांगितलं आहे, माझ्या नेतृत्वाखाली 10च्या 10 महायुतीच्या सीटा आम्ही आणून देणार आणि खरोखरच या जिल्ह्यामध्ये एक इतिहास झाल्याशिवाय राहणार नाही की 10च्या 10 सीटा या महायुतीच्या 100% येणार.
पण त्यांच्या प्रचारात भाजप दिसणार नाही असं?
नाही नाही, हे उगाच खोटं हे सगळं आहे. भाजप हे सगळंच
काय म्हणताय?
खोटा नरेटिव्ह आहे.
खोटा नॅरेटिव्ह आहे.
सगळं भाजप आता सर्व घटक पक्ष आमच्या मुश्रीफ साहेबांचा अर्ज भरायसाठी होते. स्वतः दादा सर्व नेते भाजपचे सर्व स्थानिक नेते सर्व नेते होते. 10च्या 10 सीटा या महायुतीच्या kolhapur जिल्ह्यातून मान्य आमचे नेते माजी खासदार संजय दादा मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली 100% होणार, त्याच्यात काही ती मात्र शंका नाही.
बर, ते मात्र शंका नाही. मात्र kagalमध्ये काय प्रमुख प्रश्न आहेत जे अजून सुटले नाहीत?
kagalमध्ये मला वाटतं आता साहेब गेली 25 वर्षे आमदार आहेत, त्यानंतर मंत्री साधारण 19 वर्षे त्यांनी मंत्रिपद स्वीकारलेलं आहे. माझ्या अभ्यासानुसार कुठलंही काम आता राहिलेलं नाही.
राहिलं नाही. बर, तरी देखील टीका होते, रस्ता शहरामध्ये विकास कामं नाही.
कसं आहे, काम करणाऱ्या माणसावर टीका होणार, घरात बसणाऱ्या माणसावर टीका होणार नाही. काम करणाऱ्या माणसाचंच काम दिसणार आहे, टीका हा होणार नाही. त्यामुळे मुश्रीफ साहेब पुन्हा चांगल्या मताधिकानं या ठिकाणी kagal तालुक्यातून विजय होणार.
तुम्ही पण kagalमधले?
kagalमध्ये.
बर, काय यंदा काय वाटतं, कुणाची हवा आहे?
यंदा मुश्रीफ साहेबांची हवा आहे, म्हणजे राष्ट्रवादीचीच हवा आहे kagalमध्ये. 100% मुश्रीफ साहेब निवडून येणार आणि ते कामाच्या जोरावरती 100% मुश्रीफ साहेब निवडून येणार.
कामाच्या जोरावरती मुश्रीफ हे निवडून येतील असं प्रतिक्रिया इथल्या आलेल्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी ajitpawar गटाचे सर्व कार्यकर्ते आहेत. कुठून आलात तुम्ही?
मी kagalहून आलो. मी मुश्रीफ साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे.
कट्टर कार्यकर्ता,
एक नंबर कट्टर कट्टर कार्यकर्ता. मग त्यांचे कट्टर म्हणजे का राहणं, तिने भरपूर काम केलेले आहेत. कुणाला म्हणजे त्यांना समजून असं काम केलेले आहेत. आणि दुसरा कोणी आला तर ते काय काम करणार आहे तिथे? साहेबांनी सगळे काम केलेले आहेत, त्यात येऊन काय करणार आहे तो? तिथे म्हणजे साहेबांनी केलेलं काम पाडणार होते. तसं नाही करायचं त्यानं. त्यानं नुसतं वागायचं कसं कुत्र्यासारखंच वागायचं. पण त्यानं साहेबानंच माझं काम करावं. देव माणूस पंढरपूर.
समरजित घाटगे पाटील
ते काय आम्हाला काय माहिती नाही, ते कुठला आहे काय कसला आहे मला माहिती नाही. पण मला साहेब एकनिष्ठ आहे आणि साहेबासारखं कुणाला जमणार नाही. या अशी माझ्या आईची पण दिलगिरी आहे, माझ्या बायको दिलगिरी आहे, माझी पण दिलगिरी आहे.
हे तुम्हाला सांगतो खरं बरं, ते भरपूर कामं केली.
तुम्ही रडताय, काय कारण आहे?
रडतंय म्हणजे माझ्या साहेबांना मला भरपूर माझ्या आईचं काम केलं, माझ्या बायकोचं काम केलं, म्हणजे माझं पण काम केलंय. मी अपंग आहे तरी पण मला साहेबांना मला भरपूर भरभराट दिल्या, पण म्हणताना मला माझ्या डोळ्यात पाणी येतं.
खरं तर मुश्रीफ यांनी अनेक गोरगरीब लोकांची मदत केली, त्यापैकीच या दादांची दिव्यांग असताना देखील त्यांनी मदत केलेली आहे आणि त्यामुळेच त्यांना आता अश्रू अनावर झाले. त्यामुळे त्यांच्यासोबतची जोडलेली नाती जी असतील, नाळ असेल, ते मुश्रीफ साहेबांसोबत कायम आहेत. ही सगळी कार्यकर्ते आहेत. या निर्धार मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आलेले आहेत. दादा, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात तुम्ही?
kagal.
बर, मुश्रीफ साहेबांचे कार्यकर्ते.
होय.
बर, यंदा येतील का निवडून?
येणार 100%.
बर, भाजप पाठिंबा देईल का?
देणार की.
देणार की.
युतीच आहे.
युतीच आहे, पण भाजप म्हटलं होतं एका वेळेस की आम्ही देणार नाही पाठिंबा.
त्यावेळेला वेगळी परिस्थिती होती.
काय परिस्थिती होती?
त्यावेळेला वेगळी होती ना, भाजप आणि राष्ट्रवादी वेगवेगळी होती.
वेगवेगळी होती.
आता एकत्र आले.
बर, त्यांना उमेदवारी द्यायची का नाही याच्यामध्ये पण लय रसिकेत झाली.
नाही, फायनल होते मुश्रीफ साहेब.
फायनल होते. पहिल्या यादीत मुश्रीफ साहेबांचं पहिलंच नाव होतं. पहिल्या 3 मध्ये मुश्रीफ साहेबांचं
भाजप त्यांचा प्रचार करणार नाही असं देखील सांगण्यात आलं.
करणार की आता mahayuti म्हणल्यानंतर भाजप करणारच.
करणार.
करणार.
करायला लागले.
करायला लागले.
एक नंबर येणार मुश्रीफ साहेब. महाराष्ट्रात एक नंबर येणार मुश्रीफ साहेब निवडून.
साहेबांनी maharashtra एक नंबरला नेला.
एक नंबर निवडून येणार.
एक ना.
हा, सगळ्यात मत जास्त गुण. आणि उद्याचा उपमुख्यमंत्री असं मुश्रीफच असणार.
उद्याचा मुख्यमंत्री hasanmushrif असतील अशी प्रतिक्रिया दिली. काय म्हणताय?
6 वाजता उठून जनतेची कामे करणारे महाराष्ट्रात एकमेव आमदार आहे hasanmushrif.
hasanmushrif.
हा.
बर, येथील निवडून 100% येणार. काय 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 विषय आता मुद्दे चर्चेत येणार निवडणुकीत?
काय म्हटला?
निवडणुकीत कोणते मुद्दे चर्चेत येणार?
काही येणार नाही, काय नाही. 100% मुश्रीफ साहेब निवडून येणार.
एवढा विकास केलाय तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये की तो अखंड महाराष्ट्रात कोणी केलेला नाही एवढा केलाय.
700 कोटी, 700 कोटी, 700 कोटीची विकास कामं केलेले आहेत.
शेतकऱ्यांनी वैरण्याचा भारा आणायचा, शेतात घ्यायचा, तो डांबरी रस्त्यावर ठेवायचा, बांधायचा, ते गाडीवरनं डायरेक्ट घरात टाकायचा. कुठेही kagal तालुक्यात जावा तुम्ही, डांबरी रस्ता असणारच. मशान शेड ते डोंगर या परिसरात सगळं डांबर रस्ता.
नक्कीच आपण पाहिलं की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि या सर्वांनी या ठिकाणी सांगितलं की उद्याच जर परत पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं तर या ठिकाणी पुढचे उपमुख्यमंत्री hasanmushrif असतील अशा पद्धतीचं त्यांनी आशा व्यक्त केली आहे. माझ्या मागे kagal मतदारसंघातील सर्व नागरिक आहेत. ही सगळी kagalवरून चालत का?
महायुतीचा काय निर्धार मेळावा या ठिकाणी?
काय नाही, मुश्रीफ साहेबांनी आमच्या गावात हे केलेला, भरपूर निधी दिलेला आहे, गावात रस्ता वगैरे दिलेले आहेत, पाणी पुरवठा वगैरे. आमच्या गावात कारखाना करल्यामुळे 2-2.5 लोक कामगार आमचे जी पोरं येतात ती आता नोकरीला आहेत, 15-20 रोजगारही संपलेली आहे आमच्या गावची. त्या मुश्रीफ साहेब 100% निवडून येणार. बेलेवाडी 90% मतदान 100% पडणार.
मधल्या काळात काय झालं नेमकं? ते भाजप पाठिंबा देणार नाही असं म्हटलं होतं.
पाठिंबा देणार असं कोणते भोगच म्हणाला असेल, पाठिंबा त्या वाघाला कोण देणार असा कोण शिल्लक नाही. त्यांना आधीच सगळं करून ठेवलंय, त्याला पाठिंबा देत नाही असं म्हणणार माणूस चुकल, शाना माणूस कोण त्याला म्हणणार नाही पाठिंबा देत नाही.
महायुतीच्या 10 पैकी 10 सीटा येणार आणि त्यात नामदार hasanmushrif साहेब हा लीड नाही येणार, सुट्टी नाही.
एवढा विश्वास, एवढा
विश्वास म्हणजे कामाचा माणूस आहे मुश्रीफ साहेब, म्हणजे काम बोलतोय.
काम म्हणजे साहेब, हसन साहेब एकच विकास का म्हणजे साहेब.
काम करणारा असा कुठलाही नेता नाही आहे, लक्षात घ्या. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत मराठी गोरगरिबांचं काम करणारा एकमेव माणूस maharashtra मध्ये म्हटलं तर मुश्रीफ साहेबांचं नाव घेता येईल. त्यामध्ये
संध्याकाळी 12 वाजेपर्यंत
वस्ताद बिस्ताद यांना आम्ही कुणाला नावं ठेवणार नाही. साहेबांचं काम बोलतोय, गोर गरीब जनता म्हणजे कुणाची अडचण असू दे, कुणाचं ऑपरेशन असू दे, कुणाचं काही असू दे काय. आणि माझ्या गावात तरी 500-700 कोटीचा एक साखर कारखाना काढून कापशी खोऱ्याला एक 700 ते 1000 लोकांना काम मिळेल असं, म्हणजे असं कामाचे जेव्हा साहेब निवडून येणार.
साहेबांना कामासाठी किंवा भेटण्यासाठी वशिला लावला जातोय असं बोललं जातंय, पण हे साफ चुकीचं आहे. साहेबांच्या ह्याच्यामध्ये साधा पारेकरी सुद्धा नाही, साधं कुत्रं सुद्धा नाही. सर्वसामान्य माणूस थेट जातो, ते साहेबांना भेटतो आणि आपली कामं पूर्ण करून घेतो. तिथे कुठल्याही पुढाऱ्याची किंवा कुणाची शिफारस लागत नाही. गोरगरिबांचे सगळ्यांचे काम करणारा माणूस हा मुश्रीफ साहेब आहे.
हसन मुश्रीफांनी घेतलेली भूमिका पटते का? दादांच्या सोबत गेले, साहेबांची साथ सोडली.
100% पटते आहे, काही अडचण नाही. साहेब एके साहेब, पक्ष नाही, साहेब एके घड्याळ एके घड्याळ.
पक्ष सोडलेला नाही.
या कार्यकर्त्यांनी आपल्या hasanmushrif यांच्याविषयी त्यांनी आपल्याला सांगितलं की हा जो नेता आहे तो अत्यंत काम करणारा नेता आहे. सकाळी 6 वाजल्यापासून आमचे नेते हे काम करत असतात, अशा प्रकारची त्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केली. आज महायुतीचा विजय निर्धार मेळावा या ठिकाणी kolhapur शहरामध्ये पार पडतोय. आपल्यासोबत या kagal मतदारसंघातील नागरिक आहेत. तर काय सांगाल, एकीकडे गाडगे पाटील आहेत आणि दुसरीकडे मुश्रीफ साहेब आहेत, कोण निवडून येईल, लढत कशी होईल नेमकी?
मुश्रीफ साहेब 100% निवडून येणार, ते आता घरातनं बाहेर पडल्यात आणि मी आमदार झाल्यासारखे त्यांना वाटायला लागलंय, पण तशी kagalची जनता एवढी सोपी नाही.
येतील खात्री आहे. हा बर, काय प्रश्न आहेत kagal मधले सध्या?
साहेबच आमदार होणार. काय नाही,
काही काही शिल्लक ठेवलेलं नाही साहेबांनी, पूर्ण विकास केलेला आहे.
हा, साहेबांनी विकास केला, बर, समरजित पाटलांचा यावेळेस ठाव लागल?
विकास केलेला आहे.
नाही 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 नाही
नाही.
निंबाव साहेबांनी
मुश्रीफ साहेबाशिवाय kagal तालुक्यात कुठलीही जनता मान्य करणार नाही समरजित घाटगेला निवडून द्यावं असं किंवा त्याला मतदान द्यावं असं, कारण का सर्वांगीण विकास फक्त मुश्रीफ साहेबच kagal तालुक्याचा केलेला आहे.
बर
आणि इथनं पुढे भविष्यात काय लागणार असेल जनतेसाठी, अहो
बर हा
साहेबांनी शिल्लक काय ठेवलेलं नाही.
तो प्रेम करून साहेब 100% 1 लाख ते 1.5 लाखांनी निवडून येणार.
बर बर, तुम्हाला काय सांगायचं?
मुश्रीफ साहेबांनी शिल्लक विकास कुठलाही ठेवलेला नाही आणि आता हे म्हणतात विकास करणार, विकास करणार.
बर हा
विकास साहेबांनी शिल्लक ठेवला नाही, त्या तुम्ही काय विकास करणार?
बर बर.
काय काम आहे?
मुश्रीफ साहेबांनी शरद पवार साहेबांची साथ सोडली, काय त्यावेळेस काय भूमिका त्यांची भूमिका कोण आहे?
त्याला कारणीभूत तेच आहेत ना, ते काय आपण उचित एवढं बोलू शकत नाही साहेब.
हा
त्याला साहेब आमचे उत्तर देतील.
मुश्रीफ साहेब उत्तर देतील. बर
आमचे मुश्रीफ साहेब निवडून येणार kagal तालुक्यातून 1 लाखाच्या मताने निवडून येणार.
हा बर, 1 ते 1.5 लाखांना.
1 ते 1.5 लाखांना. होय, साहेबांच्यावर एवढं जनतेचं
तुम्ही काय सांगताय?
विरोधकाचं काय काम आहे?
प्रेम आहे.
विरोधकाचं हा टीका करणं.
विरोधकाचं काम काय? टीका करण्याच्या दुसरं काय काम आहे काय?
बर
तिने 10 कामं सांगावं, आम्ही चॅलेंज देऊन सांगतो. आम्ही मुस्लिम साहेबांची 100 कामं सांगतो, तिने 10 कामं सांगावी.
होय होय, पण एक मोठं आव्हान आहे असं म्हणावं लागणार नाही?
आव्हान वगैरे काय नाही.
हा बर बर, तुम्हाला काय वाटतं दादा, काय होईल यंदा?
यंदा 6 मुस्लिम साहेब फिक्स. आव्हान वगैरे काय नाही.
आम्हाला काय म्हणलं,
काय होईल kagalमध्ये?
kagalमध्ये मुश्रीफ साहेब 100% निवडून येणार, येणार म्हणजे येणार, येणार नाही,
येतील निवडून? बर
काय अडचण आहे.
आम्ही आणणारच.
अहो राजे उठत्यात 9 वाजता जातात, जिमला जातात.
हा
साहेब 6ला उठत्यात काम करण्यासाठी, 6 ते 12, रात्री 12पर्यंत.
हा
अहो राजे उठत्यात 9 वाजता जिम करून जातात, ते काम कधी करणार?
बर
लोक येणार कधी? 6 वाजता साहेबांना भेटा येतात साहेबांनी, ते उठत्यात 9 वाजता, मग ते काम कधी करणार?
होय बर बर
मग साहेब कसं 6 उठलं की नाही काम चालूच, थांबत नाही, रात्री 12 काम चालू.
बर. समरजित पाटलांनी काहीच काम केलं नाही.
हा, समरजित घाटगे, समरजित राजेंनी काही काम केलेलं नाही.
समरजित पाटलांनी काय? गाडगे.
त्यांनी कामाचं त्यांना काम काय आहे हेच माहित नाही. म्हणजे मतदारसंघातले का अडचणी किंवा कामं काय असतात याच्यावर काही बोलत नाहीत किंवा त्यांचं कामाचे ते हेच नाही.
हा
साहेबांचं जे काम आहे सकाळी 5:30 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत सर्वात म्हणजे गरिबापर्यंत काम पोहोचवण्याचं काम किंवा प्रत्येक माणसाला कामाचे काम त्याचं कसं पूर्ण होईल यासाठी साहेब जे धडपड आहे, साहेबांची तळमळ आहे, त्या जेव्हा किंवा साहेब या लोकांच्या जेव्हा.
बर बर बर, नक्कीच नक्कीच. एकूणच आपण पाहिलं की kolhapur जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातून कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नागरिक असतील, हे या सगळ्या विजय निर्धार मेळाव्यासाठी आले होते. आणि एकूणच काय आजच्या या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, ajitpawar हे काय लोकांना मार्गदर्शन करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कार्यकर्ते उत्साहात आहेत, कार्यकर्त्यांमध्ये जोश पाहायला मिळतोय. खरं तर विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवरती येऊन टेपलेल्या आहेत. अगदी 15 ते 20 दिवसांमध्ये निवडणुका पार पडतायत आणि लगेचच 3 दिवसांनी त्याचा निकाल देखील जाहीर होतोय. त्यामुळे आजपासूनच प्रचाराचा नारळ हा kolhapur शहरातून फोडला जातोय. महायुतीचा विजय निर्धार मेळावा आजच्या या सभेतून पार पडतोय. एकूणच या सभेमध्ये मुख्यमंत्री नेतेगण काय आपले काय भाषणं करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काय मार्गदर्शन करतील, काय सूचना देतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर एकूणच आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उत्साह, त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या आणि अशाच पद्धतीच्या भावना, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत नेहमी पोहोचवत जाऊ, त्यासाठी पाहायला विसरू नका BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.